तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये नक्की सेमी क्रमांक 5मध्ये निकाल कोणाला देण्यात आला, रायफल की सर्जाला? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक 2 मे 2025 काल कोरेगाव येथे भवनदेव कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये काल फायनलच्या फेऱ्याला अंधार पडल्यामुळे काल फायनलचा फेरा घेण्यात आला नाही. तर आज दिनांक 3 मे 2025 आज आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा फायनलचा फेरा पाहायला मिळणार आहे. मग या फायनलच्या फेऱ्यामध्ये नक्की सर्जा पळणार की रायफल पळणार? तर मित्रांनो, काल सेमी क्रमांक 5मध्ये वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि बावऱ्याने सुट्टा निकाल घेतला होता, पण निकालावेळेस गाडी लॉबी असल्यामुळे गाडीला फॉल देण्यात आलं आणि हा निकाल तर ह्या सेमीचा निकाल हा रायफल 8181 आणि वादळाला देण्यात आला. तर मित्रांनो, आज आपल्याला फायनलच्या फेऱ्यामध्ये रायफल 8181 आणि वादळ पळताना दिसणार आहेत. तर मग कोणत्या तासावर? तर आपल्याला रायफल आणि वादळ हे तास क्रमांक 8वर पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, आज कोण होणार कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? कमेंट करून नक्की सांगा.